नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज फळभाजी आणि फळे खरेदी करूयात.
क्या करो मैडम एप्पल क्या करें?
कम करो, देने का बोलो, बहुत बोल रहे आप.
डेढ़ सौ रुपये मैडम फाइनल, ज़्यादा ये नहीं करता।
नहीं, दो सौ चालीस लगाओ, बराबर है.
हाँ
दो सौ नहीं आता, ढाई सौ का तो दो जान दो लास्ट,
ये भैया, ए भैया एक सौ चालीस रुपये किलो बोला, दो किलो ले रहे बोल रहे, पूरा दो सौ चालीस रुपये बोल रहे हो, दो किलो
कल बात करता हूँ.
दो सौ सत्तर
बराबर है. जा
दो सौ साठ दो बस.
पचास दो लास्ट, बराबर है.
दो
अडीचशे रुपयाला दोन किलो असं सफरचंद ठरले.
दो किलो अलग अलग करो मैडम.
त्यानंतर मी सफरचंद टाकले, त्यात त्या
नहीं, एक ही में करो, ये अच्छा नहीं है देखो.
नहीं छोटा वाला है बोलता हूँ
दादानेही टाकले, तर त्यात तीन किडके सफरचंद त्यांनी टाकले होते. त्यामुळे विक्रेत्यावर लगेचच पटकन विश्वास ठेवून तुम्ही घ्यायला जाऊ नका, तर एकदा तुम्हीही चेक करा, कारण तुमच्या कष्टाचे पैसे असतात.
एक बार दिखाओ कैरी बैग डाल दो.
ज्याप्रमाणे तुम्ही पैसे देता त्यांना त्याप्रमाणे तुम्हाला मालही मिळाला पाहिजे.
एक भी खराब नहीं देखो उसमें, वापिस लाके देती नहीं तुम्हें. अभी एक डाले थे आप खराब वाले इसलिए. देखो ये इसमें भी कीड़ा लगा.
नहीं वो कुछ भी नहीं मिलता निकलता उल्टा तुम्हारे को छोटे में निकाल कर दे.
ये डालू क्या? उससे थोड़ा छोटा ही है, छोटा है उससे.
माल अच्छी दिया मैडम, अच्छी दिया बोला.
हाँ अच्छा है इसलिए मैं ली ना, नहीं तो आगे जाती हुई. केले नहीं होंगे आपके पास.
नहीं मैडम गाड़ी उधर आ गई,
क्या बोला?
गाड़ी उधर
नहीं उतना
ते बी डिलीट करणार आता मी.
काय
द्राक्ष विकायचं.
करा लेते देखो.
पैसे
ये डाळिंब कैसा है ये?
एकशे साठ,
एक सौ साठ.
लगाओ, एक सौ पचास का अच्छा लगा.
एकशे चाळीस लावू दे, बरोबर आहे.
आधा किलो लगा, आधा.
मी आता सफरचंदच घेतले अडीचशे रुपयाचे म्हणल्यावर.
दो बैठे क्या? बास की दोन आहे. हिलाच खायचा परत मी. और दो एक किलो हो घेतलं.
कैसे कैसे किलो बोले?
अनार अनार.
एक सौ तीस लो, बराबर है.
एक सौ डेढ़ सौ
बोलो भाई,
हा, चल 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 है, चल.
अनार में कुछ कम नहीं होता टाइम.
कम करो, दस तो कम करो. ऐसा कैसे नहीं कम होता? इधर ही चार सौ का हुआ, दोनों मिलके चार सौ की
ए एक सौ चालीस ही दो.
ले रे ले.
खरीदी हुई. अरे कितने खराब है. हाँ
ए बाबा, पैसे घेतो.
केळी एक घ्यायचे लगे हाच म्हणता की हो, त्यांनी किती म्हणतात तेवढ्याला. केळी पन्नास द्या, ते पन्नास द्या, बरोबर आहे.
सांगा, हे देऊ का हे देऊ?
हेच द्या, साठ रुपये सांगितलेलं. हां,
चांगला क्वालिटी द्या की तुम्हीच बघू नका आमच्या तर.
पाचशे रुपये तोंड की बराळी नंबली ना अडीचशे रुपये हवं ಇದು
एक नंबर लावा नडी. नंबले नाव.
नड.
शंभर करा तुम्ही का? शंभर करायचं जेजूला. शंभर करा, शंभर कर पडदिशे.
शंभर करा, शंभर करा.
शंभर करा.
उद्या शनिवार आहे, उद्या येऊ मग परत आताच पप्पा लवकर आलं तर. हो, रविवारी तिला पार्कला न्यायचं बरं का पिल्लीला.
कुठला पास
ಪಾಲಕ್ ಆತು, ಕೊತ್ತಂಬರಿ ಆತು.
ಇರ್ದಾಗ ಹಾಕ್ರಿ.
ಹಾಕ್ತೇವ.
ಕೊತ್ತಂಬರಿ ಒಂದು ಸೂಡ್ ಕೊಡ್ರಿ.
ಕೊಡ್ತಾ. ಪಾಲಕ ಪಾಲಕ
ಆಚೆ ಕಡೆ ಬಿ ನಿಮ್ದೇ ಅದ್ರಿ. ಪಾಲಕ್ ಬಿ ಹಾಕಿ. ಆಚೆ ಕಡೆ ಬಿ ನಿಮ್ದೇ ಅದನ.
ಇಲ್ರಿ, ಇದೇ ಅದು ನಮ್ದು.
भाजी खरेला खरेदी करत होते त्यावेळेस माझ्या भावाचा कॉल आला. तर त्याने विचारलं तू कुठं आहेस? मी बोलला मार्केटमध्ये आहे. तर तो बोलला थांब मी आलोच. तर तितक्यात माझा भाऊ आला. तर हा माझा भाऊ आहे आणि तो कृतिकासाठी गिफ्ट घेऊन आला होता.
हिला बी आणतो म्हणजे ते बोलणार झाड.
ते देण्यासाठी तो तिथे आला होता.
कशाला आणलाय?
गिफ्ट म्हणजे असं काही नाही, सहजच त्याने तिच्यासाठी घेतलं होतं.
तरी तेच आता आम्ही भाजी गेलतो त्याचाच फोन आला होता.
अ पिल्लू कोण आहे बघ.
तर हे काय होतं तर
मामा
मामा बघ रे तुझा मामा गिफ्ट आणला बघ भाऊ.
टॉकिंग कॅक्टस जे भेटतं ना झाड, नकलीवालं बरं का, ते
ते घाबरून बघायला तयार नाही.
ते घे.
हे चार्जिंगचा
घेतलं होतं त्याने, जे की चार्जिंगवर होतं.
म्हणतात ऑक्टोपस ना रे
छान होतं.
घे.
हे करता आपलं की हे करता हे करता आले बोलताय बोल.
काय बोलू, तुझा आवाज आला की.
कृतिका पागल है.
थ्री म्हणा. बस केली.
फोर.
Five. हे. <laughs> कुंडी दाखवते.
ग बसा की हो.
आम्ही बोला
ग बचा.
Johnny, Johnny,
Yes papa, no papa.
एक दोन चार पाच दोन चार.
One two three म्हण.
One, two, three, four. Thirty, thirty, seven, thirty, thirty, seven. Double, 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 double.
Kritika त्याच्या तिच्या मामाने तिला दिलेल्या टॉयसोबत खेळत होती, खूप खुश होती. तर टाईमही खूप झाला होतं, लगभग साडेनऊ वाजले होते आता सध्याचा टाईम. तर मी विचार केला की किचनमधलं काम आवरून घ्यायच्या आधी अंथरूण टाकावं, जेणेकरून तुमचे दादा थकले होते तर थोडा रेस्ट करतील. तर मी अंथरूण टाकले. त्याच्यानंतर मी किचनमध्ये गेले तर खूप पसारा होता.
काय घेतलेस का हातात?
प्लस ते तितक्यात माझे दीरही आले होते. ते आल्यावर मग आम्हाला आ जवळपास ते अकरा वाजेपर्यंत गप्पा मारत होते मिस्टरांसोबत, म्हण म्हणजेच तुमच्या दादाबरोबर. तर मी कृतिकाला सफरचंद, एक सफरचंद, एक केळी आणि एक ग्लासभर दूध पाजलं आणि झोपवलं.
थोडं खाऊन एक कप दूध पी पिलो.
कारण अकरा वाजले होते, स्वयंपाक करणं शक्य झालं नाही.
हम्म.
क कारण अकरा न अकरा वाजता मी स्वयंपाक कधी करणार होते आणि सगळं आवरून झोपणार कधी असं.
तुटलं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी दुपारी झोपत नाही, त्यामुळे रात्री लवकर झोपायची सवय आहे, नऊ जास्तीत जास्त दहा. तर अकरा वाजले होते, मला झोपही कंट्रोल होत नव्हती. तर अशा वेळेस मी म्हणजे मला झोप कंट्रोल होत नव्हती, म्हणूनच विचार केला की आता स्वयंपाक नाही करायचा.
दूध आणू? दूध आणू?
फक्त भात आमटी केला मला आणि तुमच्या दादांना जेवण्यासाठी. कृतिकाला एक सफरचंद, एक केळी दिली, एक ग्लासभर दूध पाजलं आणि ती झोपली, झोपी गेली. आणि त्याच्यानंतर आम्ही भात आमटी जेवलो आणि आम्हीही झोपी गेलो.
खाली जातो का तुम्हीच? ಬರೇ ಓಡಾಡ್ಸೋದ್ ಕೆಲಸ ನಾನು ಒಂದ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹಚ್ತಾರ ನೋಡ್ರಿ. ಹಂಗೆ हाय का नाही तुला बेटा? येतच बाबा, काका येतात, येते काका. थांब, खाऊ आणायला गेले कुरकुरे, कॅडबरी आणायला गेले. खा दूध पिते का? दूध पिते?
सुप्रभात सगळ्यांना. हा शनिवारचा व्लॉग आहे, म्हणजे शुक्रवारच्या रात्रीचा व्लॉग आणि शनिवारचा सकाळचा व्लॉग एकत्रितपणे मी तुम्हाला शेअर केलेला आहे. तर रात्री मी भांडी वगैरे सगळं तसंच ठेवून झोपले होते, का तर अकरा वाजले होते, मी तुम्हाला सांगितले. उठल्यानंतर मी सगळी भांडी वगैरे घासून घेतली. किचन ओट्यावर जे काही ठेवलं होतं ते सहसा मी ठेवत नाही, पण ज्या दिवशी आम्ही बाहेर काही खरेदीला वगैरे जातो त्या दिवशी काम राहतं रात्रीचं, तर सहसा ठेवून येता येईल तसं काही किचनवर वगैरे, पण माझा नाईलाज होता काल. तर चला तर मग राहू दे. थोडंसं दही लावलं मी, कारण आता उन्हाळा चालू होणारच आहे, पण इकडं मग आमच्या भागात खूप लवकर उन्हाळा चालू झा म्हणजे ऊन खूप लवकर पडायला सुरू होतं. जानेवारीचा महिना आहे, जानेवारीचा महिना आहे आणि आतापासूनच ऊन पडायला लागलं आहे. तुमचे दादा रोज दोनशे किलोमीटर जाऊन व रिटर्न येतात, तर ते गाडीवरच प्रवास करतात उन्हातान्हाचा. तर त्यांना रोजचा रोज ताक देणं मी प्रेफर करते, जेणेकरून त्यांचं शरीर थंड राहील. तर चला मग ही झाली एक गोष्ट वेगळी. आता मी पटापट सगळे भांडे वगैरे घासून त्याच्यानंतर पुढचे कामं आवरून घेते. आजचा दिवस खूप म्हणजे खूप कंटाळवाणा गेला मला शनिवारचा दिवस. तुम्ही कशा पद्धतीने मॅनेज करता भाजीपाल्याचं वगैरे, म्हणजे कसं आणता, आठवडी आणता की कसं आणता, कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि मला म्हणजे सजेस्ट करा की कशा प्रकारे काय मॅनेज केलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून ह्याच्यापेक्षा जर सोपी पद्धत असेल तर तुम्ही मला सांगू शकता. आणि मी जे काही भाजीपाला आणते ते सगळं स्वच्छ पाण्यात तीन वेळा धुवून घेते, मगच फ्रीजला लावते.
ताईंनो, मला सांगण्यात आनंद होईल की मी याच्या आधी म्हणजे नुकतीच मी एक एक जानेवारीला इकडे सोलापूरला शिफ्ट झाले आणि त्याच्या आधी मी जतला होते. तर ही एरिया माझ्यासाठी नवीन आहे. तर ह्या एरियातल्या बायकांचा थोडासा स्वभाव वेगळाच आहे, म्हणजे अरे बापरे, ही टी शर्ट घालते, ही पॅन्ट घालते वगैरे वगैरे वगैरे. तर ताईंनो, मला एवढंच सांगा की आपल्याला जर आपल्या मिस्टरांचा सपोर्ट असेल किंवा त्यांना काही प्रॉब्लेम नसेल तर ह्या ह्या माझ्या शे ज्या काही ताई लोकं आहेत ज्यांना माझ्या हे असं कपडे नेसण्याचा त्रास होतो, तर मला इतकं सांगणं आहे त्यांना की ज्यांच्या नवऱ्याला पसंत आहे, ज्यांच्या नवऱ्याची अनुमती आहे त्या बायका घालतात, म्हणजे I mean नेसतात कपडे, की त्यांना काही प्रॉब्लेम नसतो त्यांच्या मिस्टरांना वगैरे, तर तुम्हालाही नाही झालं पाहिजे. पण असं वातावरण मी फेस करणं मला थोडंसं डिप्रेस्ड होतं. मला म्हणजे बघितलं की आजूबाजूच्या बायका ज्या आहेत नाके मोडायचे, तर मला हे अजिबात खपलेलं नाही आहे. आणि एकतर माझा स्वभाव असा आहे की मी जे असेल ते तोंडावर पटदिशीन बोलून टाकते. आणि दुसरं म्हणजे माझ्या लाईफमध्ये मला कोणी इंटरफेअर केलेलं आवडत नाही आणि मीही कोणाच्या लाईफमध्ये इंटरफेअर करत नाही. हे बघा, ज्यांची त्यांची लाईफ असते, तर ज्यांनी त्यांनी आपापल्या मर्जीप्रमाणे जगावं आणि जगू पण द्यावं असं मला वाटतं. तर थोडंसं मी डिप्रेस्ड होते की एक स्त्रीच एका स्त्रीची दुश्मन असते किंवा सर्वात आधी एक स्त्रीच एका स्त्रीला गिल्टी फील करून द्यायला कारणीभूत असते, हे विचार करून मी डिप्रेस्ड होते. तर असं करू नका, हे चुकीचं आहे. कारण ज्यांची त्यांची लाईफ असते, जे ते त्यांच्या मर्जीप्रमाणे जगत असतात. तर विनाकारण कोणाच्या लाईफमध्ये लुडबुड करणं खूपच चुकीचं आहे असं मला तरी वाटतं. आणि मीही कोणाच्या लाईफमध्ये लुडबुड करत नाही. साधं मी माझ्या घरा मी आठवडा आठवडाभर मी माझ्या घरात म्हणजे माझं जे फ्रंट डोअर असतं त्याच्या बाहेर पडत नाही. फक्त दूध घ्यायला जाते एवढंच खरं, त्याच्यानंतर मी अजिबात घराबाहेर पडत नाही. कारण मला लोकांच्या लाईफशी काही देणं घेणं नाही. कारण ज्यांची त्यांची लाईफ असते, विनाकारण लोकांच्या लाईफमध्ये इंटरफेअर करणं, नको नको ते बोलणं, हे मला नाही आवडत आणि कधी आवडणारही नाही. सो ताईंनो, जर अशी काही सवय असेल तर ही सवय खूप चुकीची आहे. कारण जसं जनरेशन बदलत चाललं आहे त्याच जनरेशनप्रमाणे लोकं राहतात, करतात. आता तुम्ही मागच्या जनरेशनच्या असाल तर त्यात काही चुकी नाही, कारण तुम्हाला ते आवडतं आणि नवीन जनरेशनच्या मुलींना नवीन काही जे आहे ते आवडतं. आणि मी काही खूप म्हातारी नाही आहे किंवा खूप मागची मुलगी नाही आहे. मला आता ट्वेंटी फोर रनिंग आहे माझं. तर माझी बारावी जी आहे दोन हजार पंधराला झ झालेली आहे. तर माझ्या जनरेशनमध्ये हे सगळं चालत आलेलंच आहे. ठीक आहे, काही नाही. तर एक खूपच नॉर्मल आणि कॅज्युअल विषय आहे की ज्या हे खूप जणांच्या बाबतीत घडतं. सो असू द्या. तर मी अशा पद्धतीने सगळ्या भाज्या व्यवस्थित धुवून घेते एकाच दिवशी आणि त्याला व्यवस्थित फॅनखाली सुकवून मग त्याच्यानंतर मी फ्रीजमध्ये लावते, जेणेकरून स्वयंपाक करताना प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्टी धुवत बसण्यापेक्षा हे आधीच स्वच्छ करून घेतलेलं मला तरी बेटर वाटतं. जर तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर तुम्हीही अशा पद्धतीने करू शकता, मग कारण हे मला खूप कन्व्हिनियंट वाटतं. आणि ह्याच्या व्यतिरिक्तही काही तुमच्याकडे वेगळी आयडिया असेल किंवा ह्याच्यापेक्षाही बेटर असेल तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि ही माझी पद्धत आवडली असेल तर हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला माझी आयडिया कशी वाटली.
कांदे, टोमॅटो, गाजर, काकडी, लिंबू, कोथिंबीर आणि हरभऱ्याचा पाला म्हण भाजीपाला, मेथी वगैरे सगळं काही. आणि रोजच्या रोज एक किमान एक तरी लिंबू गरम किम गरम म्हणजेच कोमट पाण्यासोबत पि पिणं मी प्रेफर करते. आणि रोजच्या रोज काकडी, गाजर वगैरे खाल्लं तर आपले डोळेही म्हणजे स्वच्छ राहतात आणि आरोग्यासाठी पण चांगलं असतं असं म्हणतात. आणि हे जे मिरच्या आहेत मी देठं काढून धुवून घेत आहे, कारण देठं काढून जर मिरच्या तुम्ही भरून ठेवलात म्हणजे एखाद्या डब्यात वगैरे भरून फ्रीजमध्ये काढून ठेवलं तर ते खूप दिवस टिकतात. हे जे आहे हरभऱ्याचं भाजी आहे तुम्हाला दिसत आहे, तर हे पाव किलो आहे, चाळीस रुपये पाव किलो मला मिळालेलं आहे. माझ्या मिस्टरांना खूप आवडतं, म्हणजेच तुमच्या दादांना तुमच्या दादांची आवडती भाजी आहे हरभऱ्याची आणि मेथीची भाजी आवडते. ताईंनो खरं सांगते मी, ज्यांच्या घरात खूप पालेभाज्या खाल्ल्या जातात त्याला ताई लोकांना माहीत असेल, हे पालेभाज्या निवडत बसण्यातच अख्खा दिवस जातो. माझंही तसंच होतं. ह्यावेळेस तरीही भाजीपाला थोडं कमीच आणलेलं आहे, नाहीतर तुमचे दादा दोन पेंडी मेथी, दोन पेंडी पालक, दोन पेंडी शेपू अशा प्रकारे भाजी आणतात जर त्यांना आणायला सांगितलं तर. म्हणूनच मीच जाते, कारण ते खूप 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 पालेभाज्याच आणतात, नुसतेच पालेभाज्या आणतात. तर हे जे काही गोष्टी आहेत जेणेकरून कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे हे आहे बाकीचं. आणि फळं घेतले ते कृतिका माझी मुलगी जी आहे दो तीन वर्षाची आहे, तिला मी रोजच्या रोज एक केळी आणि एक सफरचंद कंपल्सरी खाऊ घालते. आणि हे दोन किलो सफरचंद आहेत, तर मग ह्यात एक तेरा ते चौदा सफरचंद आहेत, म्हणजे रोजच्या रोज तिला एक म्हणलं तरी एक दहा दिवस आरामात जातात. आणि मी पण आधेमध्ये खात असते, पण आता मी पण मी हे डाएटवर जाणार आहे. तुम्ही जसं की व्हिडिओमध्ये बघत आहात की माझं वजन खूप वाढलं. हे जे चार डाळिंब बघत आहात हे एक किलो डाळिंब आहेत. मोठे मोठे चार डाळिंब चढलेत एक किलोमध्ये. एकशे साठ रुपये किलो ते बोललं होता, मी एकशे चाळीस रुपये करून घेतला त्याच्याकडून. काय करायचं, आजकाल सगळ्याच गोष्टी खूप महाग झालेल्या आहेत.
काय खावं आणि काय सोडावं. मला तर इतकंच वाटत असतं खरेदीला गेल्यावर की ज्यांचा रोजचा पगार दोनशे रुपयेप्रमाणे पगार, दोनशे ते तीनशे रुपयेप्रमाणे पगार पडतो कित्येक जणांना असं असतं, म्हणजे दिवसाच्या पगारीवर असतात, तर ते लोकं कसं करत असतील वगैरे. आणि त्यातल्या त्यात रेंटही आजकाल खूप आहे. तर देव जाणे कसं करतात. मला इतकंच देवा म्हणजे माझ्या ईश्वराकडे इतकीच प्रार्थना असते की देवा प्रत्येकांना सुखी ठेव आणि प्रत्येकांना ज्यांच्या त्यांच्या गरजेपुरतं तरी मा कमवण्या इतका मार्ग दाखव. कारण ही महागाई बघून मला खूप वाईट वाटतं, कारण महागाईमुळे कित्येक घरामध्ये लहान मुलांचे हाल होतात. त्यांना जे न्यूट्रिशन मिळालं पाहिजे प्रॉपर ते मिळत नाही. खूप घरात होतं हे असं मला माहीत आहे, मी पाहिलेलंसुद्धा आहे. तर असं होता कामा नये. आणि माझ्या पण लहानपणी आमची मम्मी शिकलेली नसल्यामुळे आमच्या मम्मीला हे न्यूट्रिशन वगैरे हे असलं काही समजत नव्हतं. ते ते त्या काळात कोणाला समजत नव्हतं ताईंनो, तर त्यात तिची काही चुकी नाही. तर त्यामुळे शक्य तितकं मी माझ्या कृतिकासाठी फळं वगैरे खाऊ घालते आणि भाज्यांमध्ये सुद्धा पालेभाज्याच जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करत असते तिलाही मी. आणि कृतिका म्हणजे कसं जशी जन्मली होती तशी तिला मी जास्तीत जास्त पालेभाज्याच वापरलेल्या आहेत. ठीक असो, हे कांदापाती मी समोरचे देठं काढून घेते आणि त्याच्यानंतर हेही धुवून ठेवते. आजचा दिवस ताईंनो इतका कंटाळवाणा गेला मला की काय सांगू तुम्हाला. आणि त्यातल्या त्यात मी एकटीच आहे का म्हणजे करणारी, आणि कसल्याही प्रकारची म्हणजे कामवाली वगैरे मी ठेवलेलं नाही. झाडूपासून सगळ्या प्रत्येक गोष्ट मी एकटीच करते, त्यामुळं खूप कंटाळा येतो मला. <laughs> आज देव जाणे सूर्य कुठल्या दिशेला उगवला आहे की हे तुमचे दादाही आज थोडंसं मदत करावं म्हणाले, पण जमलं नाही, लगेचच ते <laughs> पळून गेले. त्यांना घरातली कामं म्हणल्यावर नकोसं वाटतं. ठीक आहे, काही हरकत नाही, ज्यांची त्यांची आवड निवड वेगळी वेगळी असते. आजकाल रील्स वगैरे बघून किंवा सोशल मीडियावरचे व्हिडिओ बघून काही लेडीज लोकं आपल्या मिस्टरांसोबत भांडत असतात की माझे मिस्टर काहीच करत नाहीत, ते रील्समध्ये कसं दाखवतात वगैरे वगैरे वगैरे. ताईंनो ते काही नसतं, खरं आयुष्य वेगळं असतं आणि हे सगळं वेगळं असतं. तर त्या गोष्टीसोबत आपल्या घरच्यांचे कंपॅरिझन करू नका. आणि कसं असतं, खरी लाईफ वेगळी असते, ती सोशल मीडियावर जी दाखवली जाते ती लाईफ वेगळी असते. आणि पाची बोटं समान नसतात म्हणतात ना, तसंच पा सगळ्यांचे मिस्टर पण सेमच असतील असं काही नसतं ना हो ताईंनो. तर जाऊ दे, सगळं बघून असलं.